महिला भगिनींसाठी हा कार्यक्रम घेतला जातो. या कार्यक्रमामध्ये तुम्ही सहभागी होता. तुम्हाला तुमच्या प्रतिक्रिया अतिशय चांगल्या शब्दात व्यक्त करायच्या आहेत. कोण प्रतिक्रिया व्यक्त करणार? हातवर, हातवर. जो बोलेंगे उसे बक्षीस नहीं मिलेंगे.
इकडे काय?
ह्याने हातवर केला की.
हा, ओके.
तुमच्या दोघीत उत्तर कोण चांगलं देतंय बघूया.
श्री शंभू महादेव गणेश मित्र मंडळ यांनी सर्व रोज जे गणेश उत्सव मंडळातर्फे जे रोज कार्यक्रम हे केलेत ठेवतात ते खूप छान असतात. परवा जे हे झालं डान्स कॉम्पिटिशन, त्यांनी खूप छान डान्स ठेवलेले आणि सगळ्यांना व्यवस्थित बक्षीस वगैरे दिली. त्यांचे नियोजन व्यवस्थित आहे आणि आम्हाला आवडले त्यांचे नियोजन. Thank you. Home मिनिस्टरचा कार्यक्रम पण खूप छान चालला आहे. <laughs> होम मिनिस्टरचा कार्यक्रम पण खूप छान झाला आहे. एवढी थंडी आहे तरी बरेच महिला मंडळी आलेले आहेत. <laughs> ठीक आहे, धन्यवाद.
बर, यांनी उत्तर दिले. आता दुसरं कोण द्यायचं होतं उत्तर?
तिथं.
हा, जोरदार आवाज में उत्तर देना है.
शंभू गणेश मित्र मंडळ यांनी 1992 पासून म्हणजे त्यांची स्थापना आहे. गणेश सॉरी 94ची स्थापना आहे आणि ते जे उपक्रम राबवतात ना ते खूप छान आहेत आणि विशेष करून महिलांसाठी जो हा उपक्रम राबवला आहे ना तो खूपच छान, कारण या कार्यक्रमात म्हणजे तरुणपासून वयोवृद्ध महिला सुद्धा भाग घेतात आणि ज्या दररोजचं जे काम करतात ते आता हा कोणत्याही ग्रामीण.
94. इथं एक लाईन मारा.